भारतीयांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे varan bhat. आजारी असल्यावर किंवा जेवण बनवायचा कंटाळा आला की varan bhat आणि सोबतीला लोणचं इतक्या जेवणानेही पोट तृप्त होतं. पण तुम्हाला माहिती आहे का की varan bhat हे हेल्दी फूड आहे. ज्यांना weight loss करायचं आहे त्यांच्यासाठी तर हे सुपर फूड आहे. आजपर्यंत तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की वजन कमी करायचं आहे तर भात खाऊ नये. खरंच भात खाल्ल्याने वजन वाढतं का? कारण जे वेट लॉसचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या डाएटमध्ये वरण भाताचा समावेश नसतो. कारण लोक म्हणतात की भात खाल्ल्यानं वजन वाढतं, मात्र हे खरं नाहीये. स्टीम राईस योग्य मात्रेत खाल्ल्यास वजन कधीच वाढत नाही. varan bhat खाणं आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. डाळीत अँटीऑक्सिडंट आणि प्रोटीन्स असतात. भातात असलेले फायबर तुमचं वजन कमी करण्यास मदत करतात. वजन कमी करण्यासाठी varan bhat का खावा आणि त्याचे फायदे काय हे आता जाणून घेऊयात. प्रोटीन्स आणि कार्ब्सचं योग्य संतुलन. डाळीचं वरण हे शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचा उत्तम स्रोत मानला जातो. सर्व प्रकारच्या डाळींमध्ये प्रोटीन्स असतात, मात्र हाय प्रोटीनसाठी तुम्ही तूर, मूग किंवा चणा डाळीचा आहारात समावेश करू शकता. प्रोटीन्स मांसपेशींच्या निर्माणासाठी आणि टिश्यूला रिपेअर करण्यास मदत करतं. त्याचबरोबर स्टीम राईसमधूनही योग्य प्रमाणात कार्ब्स मिळतात. पोषक तत्व. एक कप तांदळात सदतीस टक्के मॅग्नीज, सतरा टक्के सेलेनियम मिळतं. त्याचबरोबर चार मोठे चमचा डाळीतून बारा टक्के मॅग्नीज, आठ टक्के आयर्न आणि वीस टक्के फोलेट मिळतं. वरण आणि भात या दोघांमध्ये बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिनचा एक चांगला स्रोत असतो. पचनास हलकं. डाळ आणि भात या दोघांमध्ये फायबरचं प्रमाण योग्य असतं, त्यामुळे दोन्हींचं मिश्रण करून खाल्ल्यास बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. त्याचबरोबर वरणाला फोडणी देणाऱ्या जिन्नसात हिंग आणि जिरं हे मेटाबॉलिझम वाढवणारे गुण असतात. प्रोटीन्सचा चांगला स्रोत. डाळीत अनेक आवश्यक अमिनो ॲसिड असतात जे फक्त जेवणातूनच प्राप्त होऊ शकतात. varan bhat हे संपूर्ण भोजन आहे ज्यातून अधिक प्रमाणात अमिनो ॲसिड शरीरासाठी प्राप्त होतं. क्रेविंग कंट्रोल करतं. फायबर आणि प्रोटीनने युक्त असल्यामुळे varan bhat खाल्ल्याने दीर्घकाळापर्यंत पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे एक्स्ट्रा कॅलरी जेवणातून जात नाही. त्यामुळे आता varan bhat खाऊनही वजन तुमचं कमी होणारच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.